श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, तारक मंत्रातील एक वाक्य, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा आजचा हा अत्यंत अद्भुत अनुभव. स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हेच स्वामी भक्तांच्या पाठीशी कसे उभे राहतात हे आज तुम्हा प्रत्येकाला आजच्या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. रत्नागिरीतील स्वामी भक्त ताई सौ उर्मिला पठारे या ताईंचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सर्वच स्वामी भक्तांना नमस्कार. मी सौ उर्मिला. स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या आयुष्याचे सार्थक झाले. खरं तर सर्वच स्वामी भक्त नेहमीच आम्ही स्वामींचे दास या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर अनुभव ऐकत असतात. बऱ्याच वेळा मी देखील या चॅनलवरचे सगळे अनुभव ऐकते. मलाही माझ्या आयुष्यातील हा स्वामी समर्थ महाराजांनी घडवलेला साक्षात्कार सर्वच स्वामी भक्तांना सांगावा असे नेहमी वाटायचे आणि शेवटी आज ही सुद्धा इच्छा माझे स्वामींनी पूर्ण केली. त्याबद्दल मनात खूप आनंद वाटतोय. ही घटना मागच्या वर्षीची, जानेवारी महिना. आम्ही फॅमिली ट्रिप म्हणून अक्कलकोट, कोल्हापूर, गाणगापूर आणि पंढरपूर इकडे जाण्याचा प्लॅन केला. छोटी मिनी बस घेऊन आम्ही सर्वच लोक गेलो. ठरल्याप्रमाणे आम्ही सर्व तीर्थक्षेत्री जाऊन छान दर्शन घेतलं. सगळ्यात शेवटी अक्कलकोटला गेलो.
तिथून परतत असताना सगळ्यांनीच स्वामींच्या सुंदर मूर्त्या घेतल्या. मग मी देखील स्वामींची एक सुंदर मूर्ती घरी आणली. ती पहिलीच स्वामी गाठ होती. मी पहिल्यांदाच अक्कलकोटला गेली आणि पहिल्यांदाच मी स्वामींना पाहिलं. ती मूर्ती घेऊन मी घरी आली आणि तिथून माझी स्वामी सेवा सुरू झाली. त्यावेळेस माझे वय हे सव्वीस वर्ष होते. माझे आई वडील माझ्या लग्नासाठी स्थळं पाहत होते, पण खूप प्रयत्न केल्यानंतरही माझे लग्न कुठेच जुळत नव्हते. मात्र जशी ही मूर्ती घरी आली, माझ्या आईने स्वामींना नवस केला, अकरा गुरुवारांचं व्रत धरलं आणि खरं सांगते तुम्हाला, चौथ्याच गुरुवारी माझं लग्न ठरलं. जसं स्थळ हवं होतं तसं अगदी माझ्या मनासारखं माझं लग्न ठरलं. माझ्या आयुष्यात आणि माझ्या घरात आलेली ती स्वामींची पहिलीच प्रचिती. त्यानंतर स्वामींच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित पार पाडत गेलं. लग्नाचा दिवस आला, पण त्या दिवशी मात्र एक मोठा घात झाला. माझे बाबा जे गेली अकरा वर्ष बेडवर पडून होते, ज्यांना लखवा मारला होता, त्यामुळे त्यांना उठता किंवा बट बसता येत नव्हते. गेली असंख्य वर्ष ते फक्त आणि फक्त पलंगावर झोपून होते. लग्नाच्या दिवशी सकाळी सगळी तयारी सुरू असतानाच माझ्या बाबांनी श्वास घेणं थांबवलं. अचानक त्यांची ऑक्सिजन पातळी ही पूर्णपणे खालावली. लग्नाच्याच दिवशी हे एवढं मोठं संकट कसं आलं, यामुळे सगळेच लोक चिंतेत होते. माझ्या बाबांना इमर्जन्सी हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यांना ऑक्सिजन लावलं, मात्र तरीही त्यांच्या प्रकृतीमध्ये काहीही सुधारणा होत नव्हती. त्यामुळे माझं लग्न त्या दिवशी कॅन्सल झालं. घरच्या मोठ्या माणसांनी निर्णय घेतला आणि आपण हे लग्न पुढे ढकलूयात असे ठरवले. लग्नाच्याच दिवशी हा इतका मोठा घात, लग्नाच्याच दिवशी इतकं मोठं संकट, सगळेच लोक चिंतेत. मला तर काय करावे काहीच सुचेना. एकीकडे जिथे मी पाहिलेली स्वप्न पूर्ण होणार होती तिथे ती स्वप्न कुठेतरी तुटत होती, तर दुसरीकडे ज्यांनी मला जन्माला घातले, जे माझे सर्वस्व होते, ते बाबा त्याच दिवशी मरणाच्या दारात. मला काहीच समजेना. मी स्वामींसमोर बसले, खूप रडले, स्वामींशी खूप भांडले, स्वामींना नको नको ते बोलले आणि तितक्यातच हॉस्पिटलमधून फोन आला, तुमचे बाबा हे गेले आहेत असे सांगितले आणि मी ढसाढसा रडू लागले. स्वामींना म्हटलं, स्वामी तुमच्याचमुळे झालं, तुम्हीच केलं, तुम्ही मुद्दाम असं सर्व काही केलं, तुम्हाला माझं लग्न होऊच द्यायचं नव्हतं, तुम्हाला माझ्या घरात इतकं संकटच आणायचं होतं, तर तुम्ही हे लग्न जुळवलंच का?
मी स्वामींशी खूप भांडले. स्वामींची मूर्ती अक्षरशः उचलून मी कचऱ्याच्या डब्यात टाकली. जशी मूर्ती उचलून मी कचऱ्याच्या डब्यात टाकली, त्याच्या पाच मिनिटात पुन्हा हॉस्पिटलमधून फोन आला, तुमचे बाबा जे पूर्णपणे श्वास थांबवून होते, ज्यांचे ठोके पूर्णपणे बंद झाले होते, अचानक त्यांना शुद्ध आली आहे. अचानक त्यांच्या उजव्या साईडच्या नसा ह्या पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. तो फोन माझ्या काकांना आला आणि मी ते सर्व काही ऐकत होते. मी धावत कचऱ्याच्या डब्याकडे गेले. स्वामींची मूर्ती तिथून उचलली, माझ्या छातीजवळ पकडली आणि खूप रडले. स्वामी तुम्हा तुम्हाला ओळखायला मी चुकले असे म्हणून मी स्वामींची माफी मागत होती. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवरती छान अभिषेक घातला. स्वामींची मूर्ती स्वच्छ धुतली आणि पुन्हा देवघरात ठेवली. तीन दिवसानंतर माझे बाबा घरी आले. जिथे माझ्या बाबांना अकरा वर्ष उठता बसता येत नव्हते, तिथे या तीन दिवसानंतर मात्र माझे बाबा वॉकरने हळूहळू का होईना पण पावलं टाकू लागले. तेव्हा कळाले की ही स्वामींची लीला आहे, ही स्वामींची कृपा आहे. त्यानंतर ज्या दिवशी बाबांना घरी डिस्चार्ज दिला त्या दिवशी आमच्याच नात्यातले आमचे संदीप काका जे आहेत हे घरी आले आणि त्या संदीप काकांनी सांगितले, तुमच्या आयुष्यात काहीतरी दैवी शक्तीचा चमत्कार आहे. कारण लग्नाच्या दिवशी आपण वऱ्हाड आणण्यासाठी जी बस बुक केली होती त्या बसचे दोनही ब्रेक फेल होते. जेव्हा आपण सकाळी त्यांना कॅन्सल झालेली बस सांगितले तेव्हा ती बस घेऊन ते लोक तालुक्याच्या ठिकाणी गेले आणि तेव्हा त्यांनाही कळाले की बसचे दोनही ब्रेक फेल होते. बस एका झाडाला आदळली, पण सुदैवाने ड्रायव्हरला काही झाले नाही. पण तीच बस जर वऱ्हाडाने भरलेली असती आणि तिचे जर दोनही ब्रेक फेल असते तर नक्कीच खूप मोठा अपघात झाला असता. जसे संदीप काकांनी हे आम्हाला घरात सांगितले, आमच्या अक्षरशः अंगावरती घामाचे झरे आले, पायाखालची जमीन सरकली. कारण तेव्हा कळून चुकले की हा स्वामींचा चमत्कार आहे. त्या दिवशी जर वऱ्हाडाला काही झालं असतं तर आयुष्यात आम्ही स्वतःला कधी माफ करू शकलो नसतो. कुणाला काही झाले असते तर खूप मोठे नुकसान झाले असते. म्हणून स्वामींनी माझ्या बाबांना आजारी केले, हॉस्पिटलमध्ये पाठवले आणि आमचे लग्न पुढे ढकलले. हे सर्व काही स्वामींचे नियोजन होते. खरंच त्यावेळी स्वामींना पाहून मी फक्त आणि फक्त रडत होते, स्वामींची माफी मागत होते. स्वामींकडे तुमचे उपकार कसे मी फेडू हेच सांगत होते.
त्यानंतर पुढच्या पंधरा दिवसांमध्ये साध्या पद्धतीने का होईना पण माझे लग्न झाले. आज माझ्या लग्नाला एक वर्ष होऊन गेले आहे आणि मी खूप सुखात आहे. आज मी फक्त आणि फक्त स्वामी सेवेत आहे, स्वामींचं नामस्मरण करत आहे. माझे सर्व काही सर्वस्व हे माझे स्वामीच आहेत. माझ्या आयुष्यातील हा सर्वात मोठा स्वामी चमत्कार होता. स्वामी आयुष्यात आले, माझे लग्न ठरले. स्वामी आयुष्यात आले, माझे बाबा ठीक झाले. स्वामी आयुष्यात आले आणि माझ्या लग्नावर येणारे भले मोठे संकट टळले. खरंच स्वामी आहेत, स्वामी भक्तांच्या पाठीशी आहेत. फक्त स्वामीच असतात हे ऐकून होते, मात्र त्या क्षणोक्षणी मी स्वतः हे समजून गेले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, जेव्हा स्वामींची कृपा असते, जेव्हा स्वामी भक्तांच्या पाठीशी ठाम असतात, तेव्हा भक्तांच्या आयुष्यात ते कसे चमत्कार घडवतात ह्यात सगळ्यांना आपल्या या व्हिडिओतून पाहायला मिळाले असेल. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.